बीडच्या केज तालुक्यातील मसाजोग येथील सरपंचाच्या खून प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे सोमवारी अपहरण करून खून करण्यात आला या प्रकरणाचे पडसाद आज सकाळपासूनच पाहायला मिळाले अहमदनगर अहमदपूर राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करून आरोपीच्या अटकेची मागणी जोर धरत होती अखेर पोलिसांनी विशेष पथक स्थापन करून दोन आरोपींना ताब्यात घेतलाय जयराम चाटे आणि महेश केदार असं या आरोपींची नावं असून इतर आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत केज पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणातील आरोपींच्या शोधासाठी बीड पोलिसांनी सहा पथक स्थापन केल्यात या पथकांकडून धाराशिव आणि बीडमध्ये शोध घेण्यात आलाय अखेर या दोघांना केस तालुक्यातील तांबुवा शिवारातून अटक करण्यात आली आहे शनिवारी झालेल्या पवन चक्की प्रकल्पाच्या ठिकाणी झालेल्या मारहाणीशी या प्रकरणाचा संबंध आहे दरम्यान नागरिकांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये शांतता राखावी पुढील अठ्ठेचाळीस तासात आरोपींना अटक करू असं आश्वासन पोलिसांनी दिलाय तेजवार्ता न्यूज नेटवर्क बीड काल दिनांक बारा रोजी केचगावचे जे सरपंच आहेत संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि त्यानंतर त्यांचा खून अशा प्रकारची घटना घडली होती त्या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे आणि तात्काळ आम्ही सहा पथके वेगवेगळ्या दिशेने बीड जिल्हा त्याचप्रमाणे धाराशिव या जिल्ह्यांमध्ये तसेच धाराशिवचे एल सी बीचे पथक आणि तेथील ते वाशी डिव्हिजनचे सर्व पोलीस पथके असा आम्ही आरोपींचा शोध घेतला सर्वसाधारणपणे आ, आरोपी सुदर्शन गुले आणि इतर पाच अज्ञात इस्मानवरती गुन्हा दाखल होता त्यापैकी दोन संशयितांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे त्यांचे जयराम चाटे आणि महेश केदार हे ते दोन आरोपी आहेत आणि इतर आरोपींच्या शोधासाठी पदके अजूनही रवाना केलेली आहेत कुठून अटक केलं या दोन्ही आरोपींना आपण केजच्या केजच्या केज, जवळ जे तांबवा गाव आहे त्या तेथील शिवारातून आपण त्यांना ताब्यात घेतलेलं आहे काल रात्री साधारण म्हणजे आज पहाटे तीन वाजता आपण त्यांना ताब्यात घेतलेला आहे सर्वप्रथम दृष्टी निश्चितच एक तीन चार दिवसापूर्वी जो गुन्हा दाखल झालेला होता त्या अनुषंगाने प्राथमिक माहिती तशीच मिळत आहे की त्याचा राग मनात धरून संबंधित आरोपींनी यांचे अपहरण केले आणि नंतर त्यांना मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये मा त्यांचा मृत्यू झालेला आहे तर ते संबंध त्याचा नक्कीच आहे